नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आनंद साधना प्रकल्प राज्यस्तरीय दिव्यांग वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वेळ सकाळी नऊ ते दुपारी चारपर्यंत. नाव नोंदणीचे ठिकाण आनंद साधना प्रकल्प, निर्मिती उद्योगालय, फ्लॅट नंबर अडोतीस, Paranda road, Kurduwadi, M I D C, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. पात्रता फक्त दिव्यांग अपंग वधूवर प्रत्यक्ष सहभाग होऊ शकतात. ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र, आधार कार्ड सोबत पालक आवश्यक. फोनद्वारे नोंदणी केलेल्या दिव्यांग अपंग यांना या परिचय मेळाव्यात सहभागी होता येईल. हा परिचय मेळावा मोफत आहे. कोणताही सहभाग शुल्क या परिचय मेळाव्यासाठी संस्थेने आकारले नाही. सर्व जाती धर्मातील सर्व प्रवर्गाचे दिव्यांग अपंग या महामेळाव्यात सहभाग होऊ शकतात. कायदेशीर वयोमर्यादा वधूसाठी अठरा वर्ष पूर्ण व वरासाठी एकवीस वर्ष पूर्ण आवश्यक आहे. पालकांचा सहभाग व कायदेशीर बाबी तपासून संस्थेद्वारे मेळाव्यात जमलेल्या विवाहांना मदत केली जाईल. या मेळाव्यात विवाह जमल्यास संस्थेद्वारे प्राथमिक संसारोपयोगी साहित्य व एक ग्रॅम मनी मंगळसूत्र प्रत्येक नवदाम्पत्यास संस्थेच्या विवाह सोहळ्यात दिले जाईल. दिव्यांग अपंग नोंदणीसाठी व अधिक माहितीसाठी संपर्क नऊ पाच शून्य तीन चार शून्य चार तीन चार एक किंवा नऊ नऊ सात शून्य चार सहा दोन दोन सहा सात चार किंवा नऊ सात सहा सात आठ सहा चार आठ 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 किंवा नऊ सात सहा दोन आठ तीन पाच शून्य शून्य चार किंवा आठ एक नऊ दो चार दोन दोन शून्य शून्य दोन दोन शून्य शून्य किंवा नऊ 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 सहा शून्य एक दोन तीन शून्य सात सात किंवा नऊ शून्य दोन आठ सहा नऊ एक नऊ सहा किंवा नऊ शून्य एक एक आठ एक शून्य नऊ सात चार. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवी असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.